सध्या भारतात दोन प्रकारचे आधार कार्ड जारी केले जातात, एक निळे व दुसरे पांढरे आधार कार्ड. पांढरे आधार कार्ड हे प्रौढांसाठी असते, तर निळे आधार कार्ड हे विशेषतः लहान मुलांसाठी डिझाईन केले आहे. U I D A आयद्वारे निळे आधार कार्ड हे अधिकृतपणे बाल आधारकार्ड म्हणून ओळखले जाते. बाल आधार कार्डचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे त्यात बायोमेट्रिक माहिती नसते, तर पांढऱ्या आधारमध्ये बायोमेट्रिक्सचा समावेश असतो. लहान मुलांचे बोटाचे ठसे आणि बुबुळ स्कॅन सतत बदलत असल्याने आणि स्थिर नसल्यामुळे निळे आधार कार्ड पाच वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांसाठी तयार केले जाते. निळ्या आधारमध्ये फक्त बालकांचा फोटो, जन्मतारीख, पालकांचा आधार क्रमांक अशी माहिती पुरवली जाते. पण बाळाचे पाच वर्षे पूर्ण झाल्यावर बायोमेट्रिक पूर्ण करणे अनिवार्य असते. निळे आधार बनवण्यासाठी पालकांकडे त्यांचे स्वतःचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. अर्ज करताना मुलाचे जन्म प्रमाणपत्र व मुलाचा प्रत्यक्ष फोटो घेतला जातो व उर्वरित माहिती पालकांकडून घेतली जाते. याचा उपयोग कुठे होतो तर हे आधार भविष्यात शाळा प्रवेश, सरकारी योजनांसाठी नोंदणी यासारख्या अनेक कामांमध्ये मदत होते. मूल पाच वर्षाचे झाल्यावर बायोमेट्रिक्स अपडेट केले जातात आणि आधार नियमित आधारमध्ये रूपांतरित केले जाते. वयाच्या दहाव्या वर्षी दुसरे बायोमेट्रिक अपडेट करणे अनिवार्य असते.